SOLAPUR शहर परिसरात मंगळवारी दहीहंडीचा उत्साह दिसून आला. ठिकठिकाणी जल्लोषात दहीहंडी फोडण्यात आली.
SOLAPUR शहर परिसरात विविध ठिकाणी मोठ्या जल्लोषात दहीहंडी उत्सव साजरा करण्यात आला. श्रीकृष्णाच्या जन्मोत्सवाच्या निमित्तानं आयोजित या उत्सवात अनेक मंडळांनी मोठ्या प्रमाणावर सहभाग घेतला. शहरभरात विविध प्रकारच्या दहीहंडीच्या सजावट, सांस्कृतिक कार्यक्रम आणि संगीताच्या सुरामध्ये आनंदाच्या वातावरणात हा उत्सव साजरा झाला. मंडळांनी आकर्षक सजावट, संगीत आणि कलात्मक कार्यक्रमांच्या माध्यमातून नागरिकांना एकत्र आणलं आणि उत्सवाचा आनंद द्विगुणित केला. वडार समाजानं ठिकठिकाणी परंपरेप्रमाणे दहीहंडी फोडली. दरम्यान दहीहंडीचा उत्सव पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात नागरिकांनी गर्दी केली होती.